तुम्ही जर वजन कमी करण्याचे इच्छुक आहात, तुम्हाला जर वाटत असेल आपलं वजन कमी करावं, तर तुम्ही खूप चुकी करताय. तर सगळ्यात पहिलं तर हाय सगळ्यांना भावना बहिणो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. झाला का नाही चहा पाणी? हा जरा तसं. तर ही खूप दिवसापासून मला ही बात सांगायची बरं का. बरेच दिवस झाला मला तुम्हाला सांगायचं सांगायचं पण राहून चाललंय. पण आज मला ही बात तुमच्यापर्यंत शेअर करायची बरं का. चला. तर हो, तुम्ही म्हणता संगीताई वजन कमी करणं तर हे चांगलीच गोष्ट आहे ना, कारण की जास्त वजन, लठ्ठपणा हे पण बिमारीचे कारण असते तर, हो की नाही? हे हे बरोबर आहे तुमच्यावालं. वजन जास्त वाढणं हे पण बिमारीचे एक हे असते तर. पण वजन कमी करणं इथून पण कुठंतरी बिमारीची सुरुवात होती. हो, तुम्ही म्हणता कसं काय संगीताई? तर चला आज आपण थोडी एक बात शेअर करू. मला बसू द्या खाली, चक्रा येतात मला. तर याच्या त्याच्या म्हणण्याहून वजन तुम्ही अजिबात म्हणजे अजिबातच कमी करू नका, याचं त्याचं ऐकू नका. तुम्हाला हो, मला पण माहिती आहे, तुम्हाला पण वाटतंय आपण स्लिम दिसावा जर तुम्ही जाड असले तर. तुम्हाला वाटत असणार आपण आकर्षित दिसावा तर. आपला पण बघून सैना म्हणले पाहिजे लोक, वाव किती सुंदर आहे, है की नाही? असंच ना. तर ही धारणा मनामध्ये ठेवू नका. हा, तुम्हाला पण चांगला स्लिम दिसायचा अधिकार आहे, तुम्हाला पण हे पण कसं आहे, जर तुम्हाला वजन कमी करायचंय तर चांगल्या डॉक्टरांना किंवा चांगले सल्लागार जे की समजा तुमचे म्हणजे जे समजा डॉक्टर आहेत नेहमीचे, तुम्ही त्यांना विचारू शकताय की बा डॉक्टर साहेब आम्ही वजन कमी कसं करायचं. आणि जर तुम्हाला वजन कमीच करायचं असलं नैसर्गिक प्रमाणे न दवा गोळ्या खाता, तर तुम्ही रोज सकाळी सकाळी उठून सैना रोज नुसतं समजा एक घंटा चाललात, एक घंटा नाही अर्धा घंटा चालला, समजा 2-3 किलोमीटर जर चाललात तर तुमच्यावाला वजन घटत आहे आणि तुम्ही फिटिंगमध्ये राहताय बरं का. याच्यासाठी तुम्हालाही न काही ते औषध काही दुसरं काही घेण्याची गरज आहे. आणि हो, ही चूक एक करू नका, जी की एक चूक मी केलेली आहे आणि ती मला खूप म्हणजे अति प्रमाणात भोवली. ती आज चूक मला तुमच्यापर्यंत शेअर करायची भावना बहिणो, की जेणेकरून तुम्ही ही चूक नाही केली पाहिजे. सकाळी उठून सैना गरम पाणी अजिबात पिऊ नका, हे खूप चुकीचं आहे. आपला मस्त वाटतंय, तुम्हाला सांगते ना, तुमचे मित्र मंडळी कोणी की सकाळी उठून गरम पाणी प्या, असं होतंय तसं होतंय, अजिबात नाही. सकाळी उठल्या उठल्या न ब्रश करता जर तुम्ही एक तांब्या थंड पाणी जर पिलात ना तर हे तुमच्यासाठी चांगले, हे शरीरासाठी चांगले. पण जर तुम्ही ब्रश करून सैना चहाच्या आधी जर तुम्ही गरम पाणी घेत असलात तर हे तुमच्या आज म्हणजे हे खूपच म्हणजे लय भयानक आहे आणि हे माह्यावर झालेलं आहे म्हणून मी तुम्हाला आज सांगायला आले. मी हाताने दुखणं मोलून घेतलेलं आहे. कसं माहिती आहे का, पहिली माझी चांगली तब्येत होती तर मला असंच माझं वजन जरा झालं तर जास्तच झालं होतं वजन आणि मला त्रास होऊ लागला होता. त्रास म्हणजे चालायला त्रास होत होता, दम लागत होता मला. म्हणजे वजन वाढलं ना तर हे पण होतंय बरं का, दम लागतोय माणसाला, चालता येत नाही. त्यासाठीच मी तुम्हाला म्हणले काय रोज 1 घंटा का होईना चालत जा, 1-2 किलोमीटर, जास्ती नाही. तर असंच मला दम लागत होता, हे करत मग मी म्हणलं असंच एक जणांनी सांगितलं की सकाळी उठून गरम पाणी प्या आणि मी तो नालायकपणा केला, मी ती चूक केली. मी सकाळी उठून सैना दर दिवस मी जास्त तर नाही पण मी एक महिना मी ते ट्राय केलं माझ्यावर आणि त्याचा इतका दुष्परिणाम झाला माझ्यावर, तुम्हाला काय सांगू. अक्षरशः मला रक्त कमी झालं, कारण की गरम पाण्याने ते म्हणतात ना रक्त जळलं मायावालं. एकदम वेट एकदम एवढं कमी झालं, तुम्हाला काय सांगू, एवढं कमी झालं तर एकदम मी अशी पतली झाली. मला कमेंट येऊ लागल्या होत्या, बऱ्याचशा कमेंट येऊ लागल्या होत्या की ताई तुम्ही काय केले, ताई तुम्ही काय केले की तुमचं वजन कमी झालं एवढं. तर तुम्ही अजिबात ही चूक करू नका भावना बहिणो. आणि हो, औषध वगैरे हे तर शरीरावर खूपच घातककारक आहे, लय घातककारक आहे. औषध वगैरे काही घेऊच नका, गोळ्या वगैरे काही असे असल्या तर वजन कमी करायच्या त्या पण घेऊ नका. तर नंतर मग काय झालं की एक महिना मी गरम पाणी पिल्यानंतर माझ्यावाला एवढं वजन कमी झालं, एवढं वजन कमी झालं की मला विकनेसपणा आला, मला चकरा येऊ लागल्या होत्या, मला अक्षरशः रक्त कमी सांगितलं डॉक्टरांनी, मला रक्ताची कमी सांगितली. डॉक्टर बोलले तुम्हाला रक्त लावावंच लागन. आणि कुठंतरी ही चूक माझ्याकडून झाली. त्यावेळेस खूप वाईट वाटलं की आपण आपल्या हातानेच दुखणं मोडून घेतलेलं आहे. वजन तुमचं जसं आहे तुम्हाला तसं तेच बरं आहे. जसं आपल्याला घडवलंय तसं आपण आहोत त्याच याच्यामध्ये बळतो आपण कंडिशनमध्ये. काही गरज नाहीये वजन कमी करायचं आणि जगाला दाखवायचे की मी किती स्लिम आहे, मी किती सुंदर आहे, मी किती छान आहे दिसायला. काही गरज नाही बरं का. ही सत्य गोष्ट आहे भावना बहिणो. अक्षरशः मला डॉक्टरांनी रक्त कमी सांगितलं. मग नंतर डॉक्टर बोलले की तुम्हाला अर्जंट रक्त द्यावंच लागेल, पण मला रक्त नव्हतं लावायचं, कारण की रक्त सूट होतंय नाही होतंय. मग मी बीट खाणं सुरू केलं. मला जसं की मी लाईव्हला आले यूट्यूबच्या, तर मला माझे भाऊ बहीण मला सांगायचे ताई खजूर खा, केळी खा, शेप खा, अंजीर खा.
पुन्हा आपलं डाळिंब खा. तर मी हे भरपूर ट्राय केलं आणि मग मी थोडं का होईना मग वजन वाढवलं. पण मला आता सध्या त्याचे एवढे दुष्परिणाम व्हायला लागलेत भावांनो बहिणींनो, काय सांगू, एवढे दुष्परिणाम व्हायला लागलेत ना की अक्षरशः त्या पाठीमागं पाठीमाग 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 मला दुखणं वाढतच गेलं. म्हणजे आज 6 ते 7 महिने झाले. तर एक मिनिट, मला फोन आलाय. तर आज 6 ते 7 महिने झालेत भावांनो बहिणो, मला एवढी विकनेस पण आला आणि एवढं मला त्रास व्हायला, मला काय ना काही काय ना काही दुखणं मला उभारत यायला लागले, काय ना काही दुखायचं लागले. तर मला तुम्हाला एवढं म्हणजे एक कळकळीची विनंती आहे भावांनो बहिणो, जे कोणी माझे व्हिडिओ बघताय तुम्ही, मला नाही वाटत आहे की बाबा तुम्ही पण अशा कुठल्या फडचूस बातामध्ये किंवा असं कोणाचं ऐकून सहीना तुम्ही तुमचं नुकसान करून घ्यावात. आहे ना जे तुमचं वजन तुम्ही त्याच्यामध्येच फिट, तुम्ही त्याच्यामध्ये छानच आणि मस्तपैकी खायचं प्यायचं राहायचं. हो, तुम्हाला जर लयच तुम्हाला समजा वाटतंय की आपलं पण म्हणजे आपण वजन कमी करत, तर नैसर्गिकरित्याने म्हणजे रोज सकाळी उठून सहीना तुम्ही व्यायाम करा, 1 ते 2 किलोमीटर सकाळी चला आणि तुम्ही खूप फिट म्हणजे फिट राहता, तुमच्या चेहऱ्यावर ग्लो पण येईन छानपैकी आणि दिवसभर तुम्ही एनर्जीत राहता. आणि हो, एनर्जी राहताना म्हणजे असं नाही की तुम्ही नुसतं व्यायामच केलं नाही किंवा योगाच केलं नाही एनर्जी राहता. ज्या कोणी आहेत संगीत, तुमच्या चेहऱ्यावर एवढा ग्लो कसं काय, एवढा ग्लो कसं काय, तर मला वाटतंय की तुम्ही जास्तीत जास्त फळ फ्रूट खावा. सकाळी 2 केळी जर खाल्ली तुम्ही, दुपारच्याला एखादा शेप जर खाल्ला तर त्याच्यामध्ये पण तुमच्या चेहऱ्यावर खूप म्हणजे छान ग्लो येतोय. डाळिंब खायची छानपैकी, असं मला हे वाटते. मला ही आज बात तुमच्याशी शेअर करू वाटली म्हणून मी केली भावना बहिणो. म्हणून आहे ना, वजन कमी करण्याच्या लफड्यात पडू नका. आणि वजन कमी केल्याने खूप सारे दुखणं, खूप सारे आजार मागं लागतात माणसाच्या, माणूस आजारी होते. आज मी एवढी आजारी बघा, 6-7 महिने झालं मला कसलंही सुधारणा नाही. पण मी हे सांगितलं नाही आहे, मी डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर बोलले तुमचं वजन कसं काय कमी झालं एवढं, तर मी बोललं सर मी गरम पाणी पिलं होतं सकाळी दररोज 1 महिना. तर ते बोलले की तुम्हाला काय प्यायची गरजच नव्हती, गरम पाण्याने पण अतिशय आपले जे रक्त जे हे होतं ते रक्त जळत आहे आपल्यावालं, मग त्याच्यातून पण हे काय होते. हां ठीक आहे, तुम्हाला हे करायचंच होतं तर मग तुम्ही थोडंफार चलून किंवा 2-3 किलोमीटर रोज चालायचं असं तसं डॉक्टर मला सांगत होते. मी जे सांगितले तुम्हाला तेच सांगितले मी, डॉक्टरने मला जे सांगितले. पण आपलं जवळ स्वस्त चांगलं आहे तवरक आपण चांगले आहोत. आपलं घर म्हणजे खरं सांगायचं, जेव्हा माणसाचं दुखतंय ना तेव्हा माणसाचं लक्ष घरात नाही राहत, कशातच नाही राहत, ना खाण्यात ना पिण्यात. हे मला विचारून घ्या मग कसं झालं, तर मला एवढा त्रास व्हायला आज. आता मला दवाखान्यात जायचं जालन्याला, 8 दिवसाला मला दवाखाना चालू आहे. 8 दिवसाला म्हणजे इथं 8 दिवसाला 2 बाटल्या गोळ्या इंजेक्शन चालूच आहेत. गोळ्या इंजेक्शन घेतलं की बरं राहतंय, नंतर डबल जशाल तसंच होऊन जातंय. आता मला चमका कुठं निघाल्यात, पहिलं माझ्या पाठीत चमक निघत होती, आता माझ्या इकडल्या साईडला चमका निघत आहेत, इकडून सूज पण आलेली मला, दोन्ही पण साईडनं सूज आलेली मला.
आणि आज मला जालन्याला जायचे दाखवायला दवाखान्यात. तर प्लीज भावना बहिणो, हात जोडून विनंती करते तुम्हाला की जे कोणी तुम्हाला वाट कमी करायचे म्हणून अशा ह्याच्यात पडू नका करताय, पण लोकांच्या बातात येऊ नका. लोक तुम्हाला सांगते ना की तुम्ही वजन कमी करा, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, तुम्ही लई छान दिसता, तुम्ही स्लिम दिसता, तुमच्या चेहऱ्यावर ग्लो येईन, पण अजिबात ऐकू नका. ते नाही का मन मन नाही का एक ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, अशी गोष्ट आहे. जर तुम्हाला गोष्ट पटली ही मायावाली तर नक्कीच एक एक लाईक, शेअर, कमेंट, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा आणि एक एक कमेंट जरूर टाका भावना बहिणो, जेणेकरून मला पण तुमच्याकडून काही ना काहीतरी भेटन, म्हणजे एक चांगली गोष्ट आहे की नाही तुम्ही जे मला कमेंट करता. तर प्लीज मला कमेंटमधून सांगा मी काय करू, कारण की माझी तब्येत खूपच बरा म्हणजे लयच बिघडली, अशी लय दुखतंय माझ्यावालं. माझ्या पाठीमध्ये पहिलं माझ्या पाठीमध्ये हे निघत होतं, काय चमक निघत होती. मग पाठीत चमक निघता निघता मग नंतर पूर्ण माझ्या फासुळ्यामध्ये, बरगाडीमध्ये, आता छातीमध्ये चमक निघते हे वजन कमी झाल्यामुळं. आणि आता मग वजन असं व्हायलं की मग वजन घटतच चाललं आहे, म्हणजे कमीच होत चाललं आहे. मी किती पण रक्त म्हणजे मी हे करते, म्हणजे फळ फ्रूट खाते, पण मला जास्त थोडं हे व्हायला लागले. तर प्लीज भावना बनवू एवढंच सांगणं आहे बस. लव you सगळ्यांना, बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.